महाशिवरात्रीनिमित्त बीडचे ऐतिहासिक कंकालेश्वर मंदिर भक्तांच्या गर्दीने फुलले. बीड प्रतिनिधी. महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर बीड शहरातील ऐतिहासिक आणि जागृत देवस्थान असलेल्या कंकालेश्वर मंदिरात दर्शनासाठी भाविकांची अलोट गर्दी उसळली आहे. दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळपासूनच भाविकांनी दर्शनासाठी लांबच लांब रांगा लावल्या होत्या. मंदिराचा परिसर शिवभक्तांच्या जयघोषाने दुमदुमून गेला असून संपूर्ण वातावरणात चैतन्य पसरले होते. महाशिवरात्रीनिमित्त मंदिराला आकर्षक फुलांची सजावट आणि विद्युत रोषणाईही करण्यात आली होती. गर्दीवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलीस प्रशासन आणि मंदिर समितीच्या वतीने चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. रांगेत उभ्या असलेल्या भाविकांसाठी पिण्याच्या पाण्याची व इतर सोयी सुविधांची व्यवस्था करण्यात आली होती. पाण्याच्या मधोमध असलेल्या या ऐतिहासिक मंदिराचे दर्शन घेण्यासाठी केवळ बीड शहरातूनच नव्हे तर जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातून शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.